एस.सी. एस.टी आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या निषेधार्थ उद्या तासगाव कवठेमहांकाळ बंद. बहुजन समाज पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष बहन कुमारी मायावती यांच्या नेतृत्वाखाली उद्या 21/8/2024 रोजी सुप्रीम कोर्टाने दिलेल्या राज्याला एस.सी. एस.टी आरक्षण वर्गीकरणाबद्दल दिलेल्या आदेशाच्या निषेधार्थ भारत बंद आंदोलन करण्याचं नियोजन केलं आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून सांगली जिल्हा तसेच तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघामध्ये बहुजन समाज पार्टीच्या जिल्हा व विधानसभा कमिटीच्या वतीनं बंद केला जाणार आहे. या बंदसाठी व्यापारी, छोटे व्यापारी तसेच जिल्ह्यातील व दोन्ही तालुक्यातील ग्रामस्थांनी सहकार्य करावे, असे आवाहन सांगली जिल्हाध्यक्ष डॉक्टर शंकरदादा माने व महिला जिल्हाध्यक्ष उज्ज्वला धोत्रे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं आहे. ते पुढे असे म्हणाले की, भारत देशामध्ये एस.सी. एस.टीमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला तर ही जनता रस्त्यावर उतरेल. हे कुटकारस्थान कोर्टाच्या माध्यमातून बीजेपी सरकारचं आहे आणि हे एस.सी. एस.टीमधील लोक कधीही मान्य करणार नाहीत. एस.सी. एस.टीमध्ये असलेला भाईचारा कधीही संपणार नाही. या दोन वर्गामध्ये फूट पाडण्याचं कारस्थान बीजेपीने तात्काळ बंद केलं नाही तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये महाराष्ट्राची जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या इंडिया गठबंधनमधील सर्व पक्षांनी संविधान बचाव म्हणून आपले खासदार निवडून आणले, त्यांनी लोकसभेमध्ये छुपी घेतली आहे. त्यामुळे एनडीए इंडिया गटामधील दोन्हीही संघटना एस.सी. एस.टीचा विरोधक आहेत व त्यांना बहुजन समाज पार्टीतील कार्यकर्ते धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत, असंही यावेळी मनोगत व्यक्त करण्यात आलं. यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष माननीय डॉक्टर शंकरदादा माने, महिला जिल्हाध्यक्ष माननीय उज्ज्वला धोत्रे, तालुका अध्यक्ष माननीय संतोष वानखडे, युवक तालुका अध्यक्ष माननीय शुभम चव्हाण आदी उपस्थित होते.
उद्या 21/8/2024 रोजी बहीणकुमारी मायावती यांच्या नेतृत्वाखाली भारत बंद आंदोलन करण्यात येणार आहे. त्या आंदोलनाचे प्रमुख कारण म्हणजे एस.सी. एस.टीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण हे थांबलं पाहिजे आणि कोर्टाने जे दिलेले राज्याला आदेश आहेत ते तात्काळ मागे घेतले पाहिजेत, याची प्रमुख मागणी आहे. खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून जे भारतीय संविधान लिहिले आणि त्या संविधानाच्या माध्यमातून एस.सी. एस.टीच्या आरक्षणाबद्दल ज्या तरतुदी केल्या गेलेल्या आहेत, त्या तरतुदी खऱ्या अर्थानं कोर्टानं कुठेतरी बघितलेल्या नसतील असं आम्हाला वाटतंय. त्यामुळं हे आंदोलन, हे भारत बंद आंदोलन सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात केलं जाणार आहे. या आंदोलनाच्या बाबत तशी प्रशासनाला सूचनाही देण्यात आलेल्या आहेत. तरी मी सगळ्या एससी एसटीमधल्या सर्व बांधवांना आणि ओबीसी आणि जनरल कॅटेगरीतील सगळ्या बांधवांना, एससी एसटीतल्या बांधवांना सपोर्ट करण्यासाठी उद्या तासगाव आणि कवठेमहांकाळ येथे तहसीलदार कार्यालयावर आपला एक आंदोलन मोर्चा असणार आहे. त्याचप्रमाणे गावातनं रॅली असणार आहे. तरी सगळ्यांनी सामील व्हावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो. सगळ्यांना माझा क्रांतिकारी जय भीम.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.